ते तुम्ही पण चर्चा करता, चॅनलला दाखवता, काय नको नको त्या गोष्टी चाललेत. मला जोपर्यंत पक्ष काय बोलत नाही आपल्याबद्दल, निर्णय घेणारे ते आहेत. मी काय काय बोलत नाही याच्यावर. मला जे काय म्हणायचं होतं पंधरा दिवसापूर्वी मी नड्डांना जाऊन बोललेलो आहे या सगळ्या अगोदर, राज्यसभा लोकसभा बोलले. त्यामुळे मला ह्या चर्चेत ते को जे काय निर्णय घेतील मला मान्य आहे, पक्ष घेईल तो. पण ते हा आहे का तो आहे, जे आता जे चाललंय ना, फोटो चालले, बॅनर चालले का मुख चालले, मला काय त्या भानगडीत पडायचं नाही. आणि तुम्ही तुम्हाला बरं काम मिळालं ना, प्रत्येकाची मुलाखती घेता काय, दाखवता काय, जण गुणवत्ता पण बघा हो. खासदार आहे ते गुरं चारायला हे ना पाठवायचं आहे. तुम्ही थोडं मध मधु दंडवते, बॅरिस्टर नाथपायपासून इतिहास आहे प्रभूंपासून.
दादा, या मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवल्यास फायदा होईल असा एक सर्वेचा अंदाज आला आहे.
हां, मग
तर भाजप आता त्यानुसार जर आपल्याला त्यांनी सांगितलं उमेदवारी दिली तर ती आपण स्वीकारणार.
काय? हां, मी कसं सांगू तुला? त्यांना सांगेन, तुम्हाला का सांगावं मी? पक्षाचे नियम डावलून माहिती का द्यावी मी? त्यांनी सांगितलं कोणीही जाहीर होईपर्यंत बोलायचं नाही. कसं बोलू मी? बरं, तू तू म्हणतो ना जो को सर्वे आला आहे तो असा सर्वे येत नाही रे. तीन का चार सर्वे झाले, एकच नाव आलं ना, बाकी का नाही आले? तो प्रश्न पक्षाचा आहे माझ्या. ते जे सांगतील मला मान्य आहे.
दादा, पहिली यादी अंदाजे केव्हापर्यंत येईल?
मला माहीत, मी काय ते पाहत नाही. जेव्हा येईल तेव्हा पाहायची. काय गरज आहे? तर तुमचं माध्यम आहे ना, टी व्ही लावला काय क जाहीर झाली काय येणार एक one two three four five six.
काल रवींद्र वायकरांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला, काय सांगाल यावर?
काय नाही सांगत, काही सांगणार नाही. आता सगळे साथ सोडायला चालले. शेवटी उद्धवजी साहेब आणि आदित्य साहेब ही शिवसेना, बस. सगळेजण, कोण राहणार नाही. तरी पण हीच भाषा बोलत राहणार. जी आता बोलतं, काल पण बोललं ना वायकरांबद्दल ते, आणि तुम्हाला आवडते ते, ते काय तिकडे आलाय ते मोबाईलवर.
दादा, ईडी चौकशीला घाबरून वायकरांनी अं, शिंदेमध्ये शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला असा आरोप.
पण मला हे मी उत्तर देणारच नाही. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, काही गोष्टी नाही देत. वैयक्तिक कोणाच्या ह्याच्यात मी का पडावं, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता राजन सा साळवीत ना, सावंत, राजन ना तो,
सांगली.
साळवीत ना रत्नागिरी.
भाजप.
हा, मी कधी नाही बोललो त्याच्यावर. जाऊ दे ना, त्यांचं ते पण ते वैयक्तिक आहे ते.